Maharashtra राज्याचे आरोग्यमंत्री असलेले आदरणीय श्री Rajesh Tope साहेब यांच्याबद्दल काही सांगताना मला खरोखर भरून आलेलं आहे. राज्यानं कोविडच्या विरुद्धची आपली लढाई सुरू केली, पण मला भावलं ती त्यांची अभ्यासवृत्ती. कोणीतरी काहीतरी सांगताय म्हणून त्यांनी स्वीकारलं नाही. सगळ्यातनं एक जाणता निर्णय हा आरोग्यमंत्री घ्यायचा हे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं. त्यांचे पाय सदोदित जमिनीवर राहिले. अखंड काम केलं या माणसानं. आम्हाला कधी कधी काळजी वाटायची. बरं, प्रपंचातल्या अडचणी चालू होत्या. मला आठवतंय, मातोश्री आजारी पडल्या, ICUमध्ये होत्या. नंतर काही दुर्धर प्रसंग आले सांसारिक, पण या सगळ्यांना Rajesh Tope साहेब सामोरे गेले.